या सगळ्या बातम्या बघणार आहोत, पण पहिल्यांदा बातमी बघूया काँग्रेस आणि राष्ट्रवादीमधल्या संघर्षाची. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार यांनी दबाव तंत्राला सुरुवात केलेली आहे. शरद पवार यांनी आज राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्यांची मुंबईमध्ये तातडीनं बैठक घेतली. आगामी विधानसभा निवडणुकीसाठी काँग्रेसकडे जास्त जागा मागण्याचा निर्णय या बैठकीमध्ये झाला. जागा वाटपाच्या बद्दल खुद्द शरद पवार आणि प्रफुल्ल पटेल हे काँग्रेस चर्चा करणार आहेत. दरम्यान मुख्यमंत्र्यांच्या कार्यपद्धतीवरही राष्ट्रवादी काँग्रेस नाराज आहे. त्वरित निर्णय घेण्याची मुख्यमंत्र्यांच्याकडे मागणी करणार असल्याचं राष्ट्रवादीच्या नेत्यांनी सांगितलं आणि यावरूनच ही नाराजी स्पष्ट होते.
शरद पवारांच्या अध्यक्षतेखाली राष्ट्रवादी काँग्रेसच्या मंत्र्यांची आणि नेत्यांची बैठक झाली. त्याबाबत बोलण्यासाठी आपल्यासोबत आहेत नवाब मलिक. सर, या बैठकीत नेमकी चर्चा काय झाली?
चर्चा आगामी विधानसभेची निवडणूक, त्यासाठी काँग्रेसबरोबर सीट शेअरिंगचा विषय चर्चेत आला आणि असा निर्णय करण्यात आलेला आहे की ताकदीच्या आधारावर पुढची जी सीट शेअरिंग ते केली पाहिजे. आणि मागच्या वेळी आम्ही कमी जागा लढली होती, यावेळी राजकीय परिस्थिती बदललेली आहे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने जास्त जागा लढावी असा एकंदर निर्णय झालेला आहे. त्या बाबतीत काँग्रेसचे जे श्रेष्ठ नेते आहेत त्यांच्यासोबत प्रफुल्ल पटेल आणि पवारसाहेब स्वतः बोलतील.
सर, साधारणतः किती जागा तुम्ही वाढून मागणार आहात?
ते एक एक सीटवर डिस्कशन करून जिथे ज्या पक्षाचे नेते निवडून येऊ शकताय त्या पद्धतीने त्याच्यावर विचार करून निर्णय घेतला पाहिजे, असं पक्षाची भूमिका आणि या बाबतीत काँग्रेससोबत चर्चा होईल.
सर, राज्य विधिमंडळाचं पावसाळी अधिवेशन सुरू होण्यापूर्वी अजित पवार आणि शरद पवार यांनी मुख्यमंत्र्यांची भेट घेतली होती आणि काही निर्णय अग्रक्रमाने घ्या असं म्हटलं होतं. मात्र तसे निर्णय घेतले नाही गेलेत आणि त्यामुळे राष्ट्रवादीत नाराजी अशी चर्चा आहे.
नाही, LBT सारखा निर्णय व्यापारी वर्ग वारंवार मागणी करत असताना होत नाही, हे त्याच्यामुळे काही अडचण वाढते हे खरं आहे. मराठा आरक्षण असतील, मुस्लिम आरक्षण असतील, लहान लहान काही निर्णय विशेष घटकाचे आहे ते निर्णय होत नाही आणि गतिमान होत नसल्यामुळे जनतेमध्ये नाराजगी वाढते. त्या तात्काळ निर्णय झाला पाहिजे. आता मुख्यमंत्री महोदयाला पुन्हा आम्ही सांगणार आहे आणि काँग्रेसचे जे श्रेष्ठी आहे त्यांना पण ही माहिती आम्ही देणारच आहे.
व्हिडिओ जर्नलिस्ट अरुण पेडणेकरसह विवेक कुलकर्णी, IBN Lokmat, Mumbai.
Rashtrawadi काँग्रेसनं हे दबाव तंत्र जे चालवलेलं आहे त्याबद्दल काँग्रेस